संपन्न साहित्यप्रेमी बंधू भगिनींना नमो बुद्धाय. बुद्ध धम्म संघ या त्रिरत्नांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. पाहुणे, विचारपीठावरती, साहित्य मंचावरती उपस्थित असलेला पूजनीय भिक्खू संघ, उपासक उपासक उपासिका, देशभरातून या साहित्य संमेलनाला उपस्थित असलेले सर्व साहित्यप्रेमी वाचक वर्ग, लेखक, साहित्यिक, कवी यांना त्रिरत्नानुभावे जय मंगलकामना. आणि त्याचबरोबर या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बंधूंनो, भारतभूमी ही करुणा, प्रज्ञा आणि धम्म यांची जननी आहे. याच भूमीवरती गौतम बुद्धाने तेजोमय प्रकाश प्रगट केला. ज्यावेळी या जगात शांततेचा मार्ग भगवान बुद्धांनी आपल्याला दाखवला, त्या प्रकाशाचा विस्तार साहित्याच्या रूपाने आज आपल्याला झालेला दिसतो. त्रिपिटक, धम्मपद, जातक कथा, मिलिंदपन्न, विशुद्धिमग्ग आणि असंख्य बौद्ध ग्रंथांच्या माध्यमातून आज मानवतेच्या विकासाचा नवा पाया हा या भारत देशामध्ये, या भारतभूमीमध्ये बौद्ध साहित्याच्या माध्यमातून हा रचला गेला. आपण या त्याच महान परंपरेचे नव्या पर्वाला आज अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून सुरुवात करत आहोत. आणि या सर्व सोहळ्याचे साक्षीदार प्रत्यक्ष उपस्थित राहून आज या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनामध्ये हजेरी लावून सर्व मान्यकरां मान्यवरांनी, वक्त्यांनी, प्रमुख पाहुण्यांनी आणि प्रत्यक्ष तुम्ही त्यांचे शब्द ऐकणारे सर्व श्रोतागण वर्ग, साहित्यिक लेखक हे आज या घटनेचे साक्षीदार आहात. आज आपण या महान परंपरेच्या नव्या पर्वाला प्रारंभ करतो आहोत. अखिल भारतीय स्तरावरती हे संमेलन म्हणजे साहित्य संवादाचा, आध्यात्मिक चिंतनाचा आणि सामाजिक बांधिलकीचा हा उत्सव आज या ठिकाणी परभणीमध्ये आपण प्रारंभ केलेला आहे.
आणि या प्रवासाची सुरुवात झाली. तुम्हाला आठवतं हा साहित्य प्रवास केव्हापासून सुरू झाला? या भारत देशामध्ये, या भारत पर्वामध्ये,
धम्मसंगती.
या भारत देशामध्ये धम्म संगीतीच्या माध्यमातून या प्रवाहाला सुरू झाली. अश्वघोषांच्या लेखणीमधून ज्यांनी साहित्य पहिल्यांदा बुद्धांच्या जीवनाला काव्याचा स्पर्श दिला. काव्य काय आहे
प्रवास.
हे अश्वघोषांनी बुद्धाच्या गाथेंना त्यांना शब्द दिले. बुद्धचरित यांच्या माध्यमातून भगवान बुद्धांचे गीत त्यांनी गायलं. सर्वानंद सारीपुत्त प्रकरण यामधून त्यांनी दाखवून दिलं की साहित्य हे ध्यानासारखं असतं, जे मन शुद्ध करतं, समाज बदलतं आणि मानवतेचा दीप प्रज्वलित करतं. असं हे साहित्याची धरोहर असलेली बुद्धाची परंपरा आज आपण पुन्हा या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून पहिलं भारतीय बौद्ध साहित्य संमेलन या परभणीकरांच्या साक्षीनं आज या ठिकाणी होत आहे. बौद्ध साहित्याचा अमर प्रवास आणि करुण्याची प्रकाशाची अखंड वाटचाल या भारत देशामध्ये आज आपल्याला पाहायला मिळते. बंधू आणि भगिनींनो, आदरणीय विद्वानगण उपस्थित, आज आपण या सर्व मंगल प्रसंगी एकत्र झालेलो आहोत. एक संघ विचार जो बुद्धांनी आपल्या संघाच्या माध्यमातून दिला तोच तेजस्वी रूपानं आपण आज बुद्धांच्या वारशाचा पुनर्जागरण करण्याचा हा एक आपला प्रयास आहे. नव्हे तर ही आपली एक क्रांती आहे. या भारत देशामध्ये क्रांत्या अनेक झाल्या, परंतु धम्म मार्गाची जी क्रांती झाली, वैचारिक क्रांती जी झाली, ती बुद्ध बाबासाहेब सम्राट अशोक अश्वघोष नागसेन यांनी केलेली आहे. आज आपण त्या तेजस्वी प्रकाशाचा गौरव करतो आहोत जो प्रवास सुरू झाला गयाच्या त्या अंधकारात निरंजना नदीच्या काठी, जेव्हा एक मानव सिद्धार्थ गौतम स्वज्ञानाच्या उजेडात बुद्ध झाले आणि यावर आधारित सिद्धार्थ तो झाला बुद्ध. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पहिली नाट्यकृती या भारत देशामध्ये माझ्या हातून महाराष्ट्रभर ही साजरी केली गेली. त्याचा लेखक भंते मिलिंद बोधी आहे. म्हणून मी आयोजकांना धन्यवाद देऊ इच्छितो.
पूर्वजन्मीचा जो एक साहित्यिक आहे आणि या जन्मामध्ये जो एक भिक्षू आहे, अप्रत्यक्षपणे या साहित्यिकाला त्यांनी शोधलं, त्याचं संशोधन केलं आणि तुमच्या समोर त्याला त्यांनी दोन शब्द बोलण्याची, आपलं मनोगत व्यक्त करण्याची आज जी संधी आहे ते माझे मित्र सन्माननीय सुगत शांतीय यांच्या माध्यमातून मला लाभलेली आहे, म्हणून ते सुद्धा गौरवास पात्र आहेत. तर आज आपण या विदेशी प्रवासाचा गौरव करीत असताना त्या क्षणी केवळ एका व्यक्तीचा नव्हे तर संपूर्ण मानव जातीचा जन्म झाला होता, ज्यावेळेला सिद्धार्थ गौतमाला बुद्धत्व प्राप्त झालं होतं. आणि याच काळामध्ये प्राचीनतेपासून नवजागृतीचा प्रवास या भारत देशामध्ये सुरू झाला होता. बंधू आणि भगिनींनो, काळाच्या ओघात बुद्धांचे विचार जसे जगभर पसरले तसे त्यांचे साहित्य सुद्धा विविध देशांमध्ये त्या मातीमध्ये सुद्धा रुजले. सन अठराशे चोवीस मध्ये एक पादरी होऊन गेले, डॉक्टर मार्शल मे यांनी बुद्धांविषयी काही नोंदी करून ठेवलेल्या आहेत, पण त्यांना भगवान बुद्धांच्या धर्माची गूढता न समजल्यामुळे त्यानंतर हडसन नावाचे अधिकारी नेपाळमध्ये स्थायिक झाले, तेव्हा त्यांनी तिथल्या भिक्षूंच्या माध्यमातून विहारांमधून, पर्वतांमधून बौद्ध साहित्यांचं हस्तलिखित एकत्र केलं, त्याचा संग्रह केला आणि जगातील ग्रंथालयांना ते पाठवले. आणि त्याच ग्रंथाच्या बाजूने शतकानुशतकाचा हा ज्ञानदीप स्तुप्त अवस्थेत होता, त्याला पुनर्संजीवनी देण्याचं काम, त्या सुप्त ज्ञानाला जाग करण्याचं काम युजिन वॉर्फेन यांनी त्यांनी त्या हस्तलिखितांना जिवंत केलं आणि सन अठराशे चव्वेचाळीस मध्ये Introducing of the History of India Buddhism हा पहिला वैज्ञानिक ग्रंथ लिहिला, ज्याने पाश्चात्य जगाला बुद्ध धर्माला बुद्ध धर्माच्या विज्ञानाशी परिचित करून दिलं. रुजलेलं हे साहित्य वेगवेगळ्या साहित्य संशोधकांनी आपल्या समोर आणलं, जगाच्या समोर आणलं. आणि त्यानंतर एक अद्भुत प्रवासी अलेक्झांडर सोम कारोसी हिंगोलीहून निघाले. ना सोबत कसली संपत्ती होती, ना कोणता मित्र होता, पण हा साहित्य वेडा व्यक्ती केवळ एक जगातलं ज्वलंत उदाहरण आहे ज्यांनी बुद्धाचा शोध घेतला. पायी चालत पर्वत रांगा ओलांडून लडाखच्या थंड डोंगराळ वाळवंटामध्ये, शिमल्याच्या शीतल हवेत आणि कलकत्त्याच्या गजबलेल्या रस्त्यांवर त्याने बौद्ध ग्रंथांचा शोध घेतला. पण त्या ज्ञानाच्या त्या शोधातच दार्जिलिंगमध्ये त्याने आपले स्वतःचे प्राण अर्पण केले. बंधूंनो, विचार करा, कोण कुठली ही माणसं बुद्धाच्या शोधासाठी, बुद्धाच्या साहित्यासाठी आपले स्वतःचे प्राण अर्पण करतात आणि बुद्धाचं साहित्य जिवंत ठेवतात या भारत देशामध्ये. तिबेट, चीन, चायना, जपान या देशातील बुद्ध धर्माचा आपल्या जीवनातील शैलीला आपण सामावून घेतलेला आहे. सॅम्युअल बिल यांनी चीनमध्ये सुमारे दोन हजार बौद्ध ग्रंथ इंग्लंडमध्ये पाठवले. त्यामधून भारतात त्यांनी चीन भिक्षूंनी केलेले काही भाष्य आज आपल्याला चीनमध्ये सुद्धा सापडतं. भारताच्या प्रज्ञेचं प्र प्रतिबिंब त्यामध्ये आपल्याला दिसतं. बर्मामधूनही मोठ्या प्रमाणामध्ये बौद्ध साहित्य सापडलं. पण बंधूंनो, ही किती हृदयद्रावक घटना आहे. ज्या भारतभूमीमध्ये बुद्ध जन्मले, ज्या भारतभूमीमध्ये धम्माचा उगम झाला आणि ज्या भारतभूमीमध्ये संघ प्रस्थापित झाला, संघाची निर्मिती झाली, त्या ठिकाणी जे मूळ ग्रंथ होते ते मूळ ग्रंथ आज आपल्याला सापडत नाहीत किंवा आपल्याला पाहायला सुद्धा मिळत नाही. आजच्या काळात आजचा काळ हा प्रगतीचा आहे, विज्ञानाचा आहे, पण मनुष्य आतून थकलेला आहे, थांबलेला आहे. माहिती वाढली पण समज वाढली नाही आहे. आपली समज कमी झालेली आहे. संपत्ती वाढली पण समाधान नाही वाढले. आजचा काळ बदलता काळ आहे, विज्ञानाचा आहे, तंत्रज्ञानाचा आहे आणि संपूर्ण जगतामध्ये माहितीचा स्फोट झालेला असताना सुद्धा या प्रगतीला सोबतच अस्वस्थता, असमानता आणि असहिष्णुतेचे सावटही आपल्या सर्व जनतेवरती म्हणजे भारतीय समाजावरती, जागतिक लेवलवरती हे वाढलेलं आपल्याला दिसतं.
हे जगळी सगळं जरी खरं असलं, हे वास्तव जरी असलं, पण या वास्तवाला सामोरं जाणारं धैर्य आपल्यामध्ये आहे आणि ते धैर्य आपल्याला सम्राट अशोक ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कालखंडामधून आपल्याला प्राप्त झालेलं आहे. मूळ ग्रंथ जरी शिल्लक राहिलेले नसले तरी ज्ञान कधीही नष्ट होत नाही, ते फक्त नव्या उगवतीची वाट पाहतं आणि तो सूर्य उगवला. या परभणीमध्ये उगवतीची प्रतीक्षा ही संपलेली आहे. अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून हा उगवतीची ही जी प्रतीक्षा हे साहित्य वाट पाहत होतं, जे लोप पावत चाललेलं साहित्य आहे खऱ्या अर्थानं तुमच्या माझ्यापर्यंत ते पोहोचत नाही, ते वास्तववादी आहे. आणि हे वास्तववादी साहित्य पुन्हा अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून नव्या विश्वाची पहाट उगवत आहे, त्याची वाट पाहत आहे. नव्हे ती प्रतीक्षा आता संपलेली आहे. म्हणून सम्राट अशोकाने इसवी सन दोनशे बेचाळीस मध्ये आपला प्रिय पुत्र महेंद्र याला त्रिपिटक घेऊन श्रीलंकेमध्ये पाठवलं. ज्या वेळेला ते त्रिपिटक श्रीलंकेमध्ये लिपिबद्ध झालं तर मला वाटलं तेच पहिलं साहित्य लिपिबद्ध झालेलं श्रीलंकेमध्ये हे पहिलं बौद्ध साहित्य असायला काही हरकत नाही. यानंतर महाकाश्यपांनी बुद्धांच्या निर्वाणानंतर पहिली संघ परिषद आयोजित करून धम्माची अखंड परंपरा जपली. अश्वघोषांनी बुद्धचरित या काव्याच्या स्वरूपामधून बुद्धांचा जीवन प्रकाश जगासमोर आणला. नागसेनांनी मिलिंदपन्न मधील तर्कसंगतवादातून बुद्ध धर्माच्या तत्वज्ञानाला जिवंत ठेवलं आणि नागार्जुनांनी आपल्या माध्यमिक दर्शनामधून शून्यतेच्या तत्वाला विश्वमान्यता प्राप्त करून दिली. श्रीलंकेतील बुद्धिघोषांनी विशुद्धी मग्ग लिहून साधनेच्या दीप प्रज्वलित केला. त्या आधुनिक तर आधुनिक काळात राहुल सांकृत्यायन यांनी हिमालय ओलांडून तिबेटमध्ये जाऊन हरवलेले ग्रंथ पुन्हा भारतात आणले. तो केवळ प्रवास नव्हता, तो होता पुनर्धर्माच्या तो होता धम्माच्या पुनर्जन्माचा प्रवास, बौद्ध साहित्याचा अखिल भारतीय बौद्ध साहित्याचा पुन्हा प्रवास, म्हणून या प्रवासाचे आपण सर्व साक्षीदार आहोत. आणि अखेर विसाव्या शतकात जेव्हा भारत पुन्हा अन्याय आणि जाती व्यवस्था विषमतेच्या सावटाखाली होता, तेव्हा एक महामानव पुन्हा नव्याने जन्माला आले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांना आपण बोधिसत्व या नावाने ओळखतो, आणि त्यांनी पुन्हा आपल्याला या धम्म चळवळीमध्ये आणलं आणि ज्यांनी धर्म केवळ स्वीकारला नाही तर त्यांना नव्या युगाची दिशा दिली. त्यांनी करुणेला, समानतेला आणि धर्माला म्हणजे धम्माला संविधानामध्ये रूपांतरित केलं आणि तेच संविधान आज सत्कार समारंभ होत असताना किंवा स्वागत समारंभ होत असताना त्याचंच आज या ठिकाणी आपल्याला सप्रेम भेट त्यांनी दिलं. त्यांनी सांगितलं, मी बुद्धाचा धर्म स्वीकारतो कारण तो बुद्धी, स्वातंत्र्य आणि मानवतेचा धर्म आहे. आणि त्या क्षणी बौद्ध धर्माने पुन्हा भारताच्या चेतनेमध्ये प्रवेश केला. बाबासाहेबांनी ज्या लाखो लोकांना ज्ञानाच्या मार्गावर आणलं ते आज बौद्ध साहित्याचे सर्वजण आपण वारसदार आहोत. हे अखिल भारतीय साहित्य संमेलन म्हणजे केवळ विचारांचा मेळावा नाही आहे मित्रांनो. आपण केवळ वाचक नाही आहोत, आपण परिवर्तनाचे साधक आहोत. आपल्या लेखणीतून, आपल्या काव्यातून, आपल्या विचारातून धम्माचा आवाज पुन्हा घुमू द्या. प्रत्येक मानवाच्या, प्रत्येक गावात, प्रत्येक मनुष्याच्या अंतःकरणामध्ये हा प्रेरणा स्रोत तुम्ही आम्ही पोहोचवला पाहिजे आणि तो जाऊ द्या. म्हणून बंधूंनो, ही परंपरा केवळ ग्रंथांची नाही, ती परंपरा आहे मानवतेच्या उत्क्रांतीची कथा, ज्याला आपण बौद्ध भारतीय साहित्य म्हणतो. आणि म्हणून सर्वांनी मिळून आपण तयार झालं पाहिजे. साहित्याचा महासागर हा महासागर आपल्याला शिकवतो, करुणा म्हणजे दुर्बलता नाही, ती सर्वश्रेष्ठ आहे, ती सर्वश्रेष्ठ शक्ती आहे. सत्य म्हणजे केवळ विचार नाही, तो आहे जीवन जगण्याचा मार्ग. आणि म्हणून आजच्या या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून चला आपण सर्वजण बुद्ध धम्म संघ यांच्या प्रेरणेने नव्या युगाचा दीप प्रज्वलित करूया. या संमेलनाच्या या पवित्र क्षणी आपण सर्व एकच संकल्पना करूया की आपण बुद्धांच्या शब्दांना केवळ वाचणार नाही तर ते शब्द आपण जगणार सुद्धा आहोत.
आपण अश्वघोषांसारखे शब्दांनी प्रेरणा देऊ, नागार्जुनासारखी विचारांची खोली देऊ, बुद्ध घोषांसारखे साधनेला मार्ग देऊ, राहुल सांकृत्यायनसारखे ज्ञानाचा शोध घेऊ आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सारखे मानवतेला न्यायाचा दीपक हा तेजवत ठेवू. म्हणून आपल्या या अंधकरणातून करुणेचा दीप आपण पेटू, प्रज्वलित करू, प्रज्ञेचा प्रकाश पसरू दे आणि बौद्ध साहित्याचा ध्वनी नव्या नादाने निनादू दे अशी आपण प्र प्रतिज्ञा, असा आपण संकल्प या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आपण केला पाहिजे. आणि म्हणून आपल्या प्रयत्नामधून पुन्हा अश्वघोषांच्या परंपरेतील तेज पुन्हा या आपण झळकू दे अशीच आपली मनीषा असली पाहिजे, असाच आपला संकल्प असला पाहिजे. या संकल्पना या संमेलनाचे आयोजक ज्यांनी निस्वार्थ भावनेने केले त्या सर्व आयोजकांचे, वक्त्यांचे, साहित्यिकांचे आणि उपस्थित श्रोत्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. माझ्या हस्ते अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाचे उद्घाटन करण्याचा सन्मान आपण आयोजकांनी मला प्राप्त करून दिला. सर्व आपल्या श्रोत्यांच्या सहभागामुळे, सर्व आयोजकांच्या कार्यकर्त्यांच्या अथक परिश्रमामुळे, सहभागामुळे हे संमेलन यशस्वी आणि अर्थपूर्ण होऊ दे अशी मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो आणि याच ठिकाणी थांबतो. अर्थ द्वीप भव, स्वतःचा दीप बना. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. जय भीम. सब्बे सत्ता भवन्तु सुखी सत्ता. अधिकृतपणे अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनाचं आज मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो. साधू साधू साधू.